गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये तीनच गाड्या पळतात. ए औषध, ए औषधवाले, ए पंप घेऊन. अतिशय सुंदर अशी गाडी पळते डॉन आणि बकासूरची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 13चा निकाल, 13चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाहेब रसन होईल धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी गट क्रमांक 11 मध्ये सुंदर गाडी पळाली बोबडेवाडी विसापूरकरांचा घरचा असाच मल्हार आणि माझ्या सुंदर गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आले. ड्रायव्हर आपले बक्षीस घेऊन जा. आता सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला नाथ सावरे सर मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरत वरचे ओळे यांच्या ठिकाणी बक्या डॉन पळाला आणि त्याजवळील रावीला पळाला सचिन सेठ चाळके लोटे, स्वप्नील सेठ दिलीपराव शिंदे चिपळूण या भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा डॉन पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. ऑलराऊंडर आप्पाडावर कारुणकर आणि विजया गाडी मालकाचा आप्पाचा हार्दिक अभिनंदन. गाडी.